शेतकरी कर्जमाफीवरून राज्यात सध्या जोरदार रणकंदन सुरू आहे. माजी आमदार बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेकडून आमदारांच्या घरासमोर आंदोलन करण्यात येत आहे. त्याबाबत राज्याचे जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सरकारची भूमिका सकारात्मक दाखवली आहे. शेतकऱ्यांसाठी दीर्घकालीन योजना राबवण्यात कॅबिनेट बैठकीत चर्चा झाली आहे. शेतकऱ्याला कर्जमुक्त करून त्यांचं मनोबल वाढवण्याचं सरकारचं धोरण आहे, असं राज्याचे जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी सांगितलं आहे. सोलापूरच्या दौऱ्यावर आलेले जलसंधारण मंत्री संजय राठोड हे माध्यमाशी बोलत होते. त्यावेळी त्यांना शेतकरी कर्जमाफीबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर राठोड यांनी कर्जमाफीबाबत सुरू असलेल्या घडामोडीवर भाष्य केलं आहे. संजय राठोड हे सोलापुरात एका कार्यक्रमासाठी आले होते. मंत्री राठोड म्हणाले, वचननाम्यातील जाहीर करण्यात आलेली कर्जमाफी आणि शेतकऱ्यांसाठी विविध योजना सरकार राबवणार आहे, कारण शेतकरी समृद्ध झाला पाहिजे अशी भूमिका सरकारची आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत कॅबिनेट बैठकीत चर्चा झाली आहे. त्याबाबत पावले उचलण्यास सुरुवात झाली आहे.